दोन, श्वास सोडत गुडघ्यामध्ये घडी. तीन, श्वास घेत सरळ. चार, पाचला श्वास सोडत सोडत सावकाश हळूवार हात खाली, दोन्ही पाय जोडलेले. आता प्रत्यक्ष आसनांच्या अभ्यासाला आपण सुरुवात करणार आहात. दंडस्थितीमधील आसन आपण दंड पायाच्या टाचा जमिनीपासून वर उचला, टाचा वर उचला. आपलं संपूर्ण लक्ष एखाद्या बिंदूकडे स्थिर करा. आसनामध्ये स्थिरता प्राप्त होण्यासाठी संपूर्ण लक्ष एखाद्या बिंदूवर स्थिर करा. छान. सावकाश आसन सोडा. एक, दोन, हात पुढच्या दिशेने. तीन, सावकाश हात खाली. दंडस्थितीमधील पुढील आसन करणार आहात वृक्षासन. झाडाप्रमाणे आसनाची स्थिती असेल. दोनही दोनला सावकाश श्वास सोडा. श्वास घेत हळूहळू संपूर्ण शरीर वर ताणून घ्या. पायाच्या टाचावर उचला. पोटाचे स्नायू आत ओढून घ्या. पोटाचे स्नायू जास्तीत जास्त आत ओढण्याचा प्रयत्न करा. हळूवार सावकाश आसन सोडा. टाचा टेकवा. एक, पोटाचे स्नायू ढिले सोडा. दोन, दोन्ही हात कमरेजवळ. तीन. पुढील आसन करणार आहात. सोडत सोडत दोन्ही हाताचे तळवे दोन्ही पायाच्या जवळ जमिनीला टेकवण्याचा प्रयत्न करा. हाताचे तळवे पायाच्या जवळ जमिनीकडे न्या. छान, जमेल तिथपर्यंत. छान छान. 70% लोकांची आदर्श अवस्था आहे. छान. हळूवार आसन सोडा. श्वास घेत सरळ व्हा. एक, दोन, दोन्ही हात सावकाश बाजूने गोलाकार फिरवत खाली. हळूवार बसून घ्या. छान. सर्वांनी भरपूर श्वास घ्या. श्वास सोडत सोडत हळूहळू कपाळाचे स्नायू पायाच्या अंगठ्याच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न करा. हळूहळू जमेल तिथपर्यंत. ज्यांना मानेचा विकार असेल त्यांनी मान सरळ ठेवा. मानेचा कुठलाही त्रास असणाऱ्यांनी मान खाली वाकवू नका, मान सरळ ठेवा. छान. श्वास सोडा. श्वास घेत सरळ व्हा. एक, हळूवार सावकाश दोन्ही हात कमरेजवळ. दोन, दोन्ही पाय. पुढील आसन करणार हात सोडा. सावकाश हळूहळू आसन सोडा. एक, छान. वज्रासन. दोन, वज्रासन सोडा. बैठक स्थिती. तीन, सोडा. श्वसन संथ, डोळे अलगद मिटलेले. मिटलेल्या डोळ्यांनी योग साधने आकाशाच्या दिशेकडे बघण्याचा प्रयत्न करा. डोळे बंद करा. मिटलेल्या डोळ्यांनी भुजंगासनातील योग साधनेचा अभ्यास आपण करीत आहात. दोन्ही पायाचे टाचा आणि अंगठे आदर्श अवस्थेमध्ये जोडून ठेवा. टाचा जोडा, अंगठे जोडा.
हळुवार आसन सोडा, सावकाश आसन सोडा. पोटाचे स्नायू, छातीचे स्नायू, कपाळ जमिनीला टेकवा. मान सरळ करा. दोन्ही हात कमरेजवळ घ्या. दोनही हात कमरेजवळ, मान सरळ. आणि मानेचे स्नायू उजवीकडे न्या. बरोबर, छान. दोन्ही पाय डाव्या बाजूला, मानेचे स्नायू उजव्या बाजूला. पायाच्या विरुद्ध दिशेने मान गेली पाहिजे. हळुवार पूर्ववत अवस्थेकडे सावकाश, पाय सरळ, मान सरळ, विरुद्ध बाजूकडे. दोन्ही पाय हळूहळू उजव्या हाताकडे न्या, उजव्या बाजूकडे, आणि मानेचे स्नायू डाव्या बाजूला. बरोबर, छान. बऱ्याच जणांची आदर्श स्थिती आहे. कारक आसन मकरासन. दोन्ही हात डोक्याच्या किंचित पुढे घ्या. दोनही हात मानेच्या किंचित पुढे घ्या आणि मान कोणत्याही एका बाजूला ढील सोडा, डाव्या बाजूला किंवा उजव्या बाजूला. मानेचे स्नायू डावीकडे किंवा उजवीकडे. दोन्ही पायामध्ये अंतर घ्या. दोन्ही पाय एकमेकापासून लांब करा. टाचा आतल्या बाजूने आणि पायाचे चवडे बाहेरच्या दिशेकडे.